वाशी सिडको प्रदर्शनी केंद्र येथे Navi Mumbai महानगरपालिका, सिडको आणि the art of living यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत भव्य योग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विविध वयोगटातील पाच हजाराहून अधिक नागरिकांनी सहभाग घेत कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे, महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. योग प्रशिक्षक प्रमोद कोकणे, दीप्ती देशपांडे यांच्यासह the art of living व ब्रह्मकुमारी संस्थेच्या शीला दिदी यांनी योग साधना व ध्यान क्रिया करून घेतल्या. गणेश नाईक यांनी योगाचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठीचे महत्त्व अधोरेखित करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जागतिक योग दिनाचे महत्त्व जगभर पोहोचल्याचे सांगितले.
माझ्या व्यायामाच्या पद्धती फार वेगवेगळ्या आहेत. कधी मी डोंगरावर चढतो, कधी आठ आठ मजले चढतो, कधी सायकल चालतो, कधी चालतो, कधी झाडावर पण चढतो. तुम्हाला विश्वास वाटत असेल की आता यामध्ये गणेश नाही का झाडावर चढतो. माणसाच्या शरीराला दररोज थोडंसं वलन लावलं तोच योग आहे. शरीर स्थिर होता का. आज एकवीस जून जागतिक योग दिन आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्याला ते पंतप्रधान झाले त्या वर्षापासून जागतिक योग दिन म्हणून त्यांनी आजच्या दिवसाला महत्त्व दिलं आणि आज जगाच्या पाठीवर योगाचं महात्म्य वाढलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं शहरामध्ये म्हणजे राजधानीचं शहर, जिल्ह्याचं शहर, तालुका, गाव, वाड्या वस्त्यांमध्ये योगाच्या माध्यमातून जागृती जी शारीरिक संपन्नता व्हावी म्हणून केली जाते, निश्चितपणे चांगलं जीवन जगण्याकरता ही बाब गरजेची.
आमदार मंदा म्हात्रे यांनी मागील अकरा वर्षापासून Navi Mumbai त सातत्याने योग दिन साजरा होत असल्याचा आनंद व्यक्त करत विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून नव्या पिढीत योग परंपरेचे रोपण होत आहे असे समाधान व्यक्त केले.
आज जागतिक योगा दिवस आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी योगाचं महत्त्व जाणून संपूर्ण देशभरात योगाचे एकवीस जूनला हा कार्यक्रम प्रत्येक लोकांनी आपापल्या संस्थेत सगळीकडे घ्यावं. गेले अकरा वर्ष Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने, सिडकोच्या वतीने आणि जे प्रशिक्षण देतात the art of living रवी शंकरजींचे लोक, हे जे ओम कोकरे सर, हे संपूर्ण प्रशिक्षण देतात आणि त्याच्यामुळे हा योगाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे यावर्षी अतिशय सुंदर आपण पाहिलं. सगळे अधिकारी, विद्यार्थी, पोलीस सगळ्यांना याचा लाभ मिळतो आणि योग योगा करणं जीवनात किती महत्वाचं आहे. आता थोड्या वेळामध्येच आपण सगळे योगाच्या माध्यमातून रिलॅक्स झालो, आनंदी झालो आणि त्याचं खरे श्रेय the art of लिव्हिंगलाही जातं, कारण ते दरवर्षी इथे सगळ्यांना मेहनतीने एक तासभर योगा प्रशिक्षण घेत असतात.
आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी शहराच्या स्वच्छतेप्रमाणेच मनाच्या शांतीसाठी पुढाकार घ्या असे आवाहन करत कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले.
नाही, आज निश्चितचपणे खूप अ, आनंदाचा दिवस आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्त साधून एकवीस जून रोजी Navi Mumbai महानगरपालिका आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि प्रजापिता अ, यांच्या ज्या शिलादेवी आणि त्यांचे जे काही सगळेच लोक आहेत, सिडको आहे. आणि अ, आपण जर बघितलं असेल तर आज शाळेतली मुलं, नागरिक आणि महानगरपालिकेचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, विशेषतः माननीय मंत्री गणेशजी नाईक, माननीय आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सर्वांनीच इथे खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. आज जवळजवळ पाच हजारच्या वर आपल्याला इथे विद्यार्थी आणि सगळे नागरिक या या उत्सवामध्ये सहभागी झाले. आणि निश्चितपणे आपण ज्यावेळेस म्हणतो की मनाची शांती, मनाचं आरोग्य हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आज आपल्याला स्वच्छता ज्यावेळेस आपण म्हणतो तर मानसिक स्वास्थ्य स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचा भाग आहे. योग हा जो भाग आहे की ही ही जी क्रिया आहे याच्यामधून निश्चितपणे मानसिक स्वास्थ्य वाढवण्यासाठी मदत होते. आज आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे काही आपले जे काही अ, आज इन्स्ट्रक्टर होते त्यांच्यामार्फत सगळ्यांना योग कसा करावा हे पंचेचाळीस मिनिटाचं आपण सांगितलं आणि मनाचे स्वास्थ्य कसं राहावं याचं प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या ज्या शिलादेवी आहे यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं. मला खात्री आहे की नवी Mumbai तले नागरिक याचा निश्चितपणे आपण दररोजच्या दिवसा नित्यक्रमामध्ये याचा सहभाग करतील, आपलं मनाचं चांगलं आरोग्य ठेवतील. शहराची जशी स्वच्छता आपण ठेवतो तशी मनाची स्वच्छता चांगली राहील आणि एक चांगलं सदृढ नागरिक होण्यासाठी निश्चितपणे मदत होईल.
विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या वस्त्र मंत्रालय आणि महानगरपालिकेच्या सहयोगाने तयार केलेले पुनर्निर्मित योगा मॅट्सवर मान्यवरांनी योगासने केली. वस्त्र पुनर्निर्माण स्टॉल व योग गुणांची गोधडी ही आकर्षणाचा भाग ठरली. कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ या आगामी मोहिमेची सुरुवात झाली असून नागरिकांची स्वच्छता उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. पर्यावरणपूरक स्वागत करत आयोजक अभिलाषा म्हात्रे पाटील, डॉक्टर अजय गर्दे आणि स्मिता काळे यांनी मान्यवरांना वृक्षारोपणाच्या कुंड्या भेट दिल्या. यंदाचा योग दिन एक पृथ्वी एक आरोग्य या संकल्पनेवर आधारित साजरा करत स्वच्छता, आरोग्य आणि योग या त्रिसूत्रांचा आदर्श Navi Mumbai ने उभा केलाय. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.